दादा, डुंबरवाडीच्या टोल नाक्यावर जी नवीन एजन्सी आलेली आहे ती स्थानिक शेतकऱ्यांकडे टोल आकारते. आपण तालुक्याचे आमदार आहात, आपली काय भूमिका राहील?
खरं तर हा नॅशनल हायवे आहे, ऑथॉरिटी सेंटरची आहे, परंतु पालक आमदार म्हणून तिथल्या स्थानिक लोकांना जो त्रास होतो त्या त्रासासाठी मी येणाऱ्या एजन्सीला, खरं तर आज मी कलेक्टरवर चाललो आहे, पण उद्या 100% बोलून गेलो. पण आजपासून मी सांगतो, माझा एवढा मोठा टोल नाका आहे चाळकवाडीचा, म्हणजे माझ्या ऑफिसच्या बाहेरच, पण तिथे सुद्धा आम्ही स्थानिक लोकांना एकाला सुद्धा त्या ठिकाणी लोकलही पास नाही आणि कोणतेच पास नाही, कारण माणूस दिवसभरामध्ये एवढा येतो जातो आणि तो कारण नसताना त्यांनी एक तर जमिनी दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी तो त्रास सहन करतो अख्ख्या महाराष्ट्राच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा. त्यामुळे डुंबरवाडी हा टोल नाका अतिशय छोटा आहे, एक तर ते रहदारी पण नाही आहे. माझं तर मागणी अशी राहणार आहे आता थोड्या दिवसांमध्ये की गडकरी साहेबांना भेटून या टोल नाका कायमस्वरूपी बंद व्हायला पाहिजे अशी आमची भावना राहणार आहे. कारण का त्याच्या टोल नाक्याला एक तर रहदारी पण नाही आणि लोकल लोकांना छेडण्यामध्ये काही अर्थ पण नाही. आपल्या निवेदनापुढे मी सांगतो की 100% माझ्या स्थानिक माणसाने, मग ते पिकअप असेल, कामगार वर्ग असेल किंवा ना रोज जी लोक जवळपासच्या गावामध्ये भ्रमंती करतात आपल्या खाजगी गाड्या घेऊन, त्यातल्या एकाही माणसाने त्या ठिकाणी इथून मागच्या कालखंडामध्ये आपण 15 वर्षे एकही त्या ठिकाणी कुठलाही टॅक्स दिला नाही, टोल दिला नाही आणि त्यांनी मुळात देऊ नये. टोलवाल्यांना माझी विनंती आहे, कारण असं आमच्या स्थानिक लोकांशी संघर्ष करू नका, त्यातून तो संघर्ष तुम्हाला भागात पडेल. शेवटी कायदा हा जनतेसाठी आहे, त्यामुळे जनतेला आपण सहकार्य करा एवढी विनंती करतो. जय शिवराय.
आज जर त्यांनी जर गाडी अडवली आणि टोल मागायचाच प्रयत्न केला तर तुम्ही तालुक्याचे आमदार म्हणून काय आवाहन कराल?
मी तेच सांगितलं आपल्याला का त्यांनी संघर्षामध्ये जाऊ नये. स्थानिक मंडळीशी पण मी बोलतो आणि त्या लोकांनी स्थानिक गाड्या ओळखून त्यांना सोडून द्यावं, टोल आकारू नये. जर असं काय करायचा प्रयत्न झाला तर त्याच्यामध्ये संघर्ष झाला तर तो टोलवाल्याला सुद्धा शेवटी ते लोक एजन्सी आहे, ते चालवायला आलेले असतात, त्यांनी अशा पद्धतीचा संघर्ष आमच्या स्थानिक लोकांशी करू नये अशा पद्धतीचं निवेदन. आणि मी फोनवर आता त्या दूरध्वनीवरून मी स्थानिक लोकांशी, टोल प्लाझावर काम करणाऱ्या माझ्या सर्व स्टाफशी आणि माझ्या सर्व असले तिथले जे काही महत्त्वाचे सुपरवायझर त्यांच्याशी मी बोलून घेणार आहे.
आता शिवजयंतीच्या नियोजनाची महत्त्वाची बैठक असते, परंतु माध्यमांना निमंत्रित केलं जात नाही.
मी तहसीलदारांना सांगून इथून पुढे जेवढ्या काही महत्त्वाच्या बैठका होतील त्याला माध्यमांना आपल्याला, आणि माध्यम नसेल तर आम्ही काय करतो कळणार कसं काय लोकांना. माध्यम फार महत्त्वाचा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, सर्वांना बोलवलं जाईल आणि आपल्या सर्वांना सन्मानित केलं जाईल.
Thank you sir.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.